यानंतर बातमी ABP माझाच्या पाठपुराव्याची आहे. खरं तर नीटच्या संदर्भात एक मोठा प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झाला होता. नीटची जी केंद्र आहेत ती नाही आहेत म्हणून विद्यार्थ्यांना मोठा प्रवास करावा लागत होता. पण आता नीटची परिक्षा केंद्र वाढलेली आहेत. महाराष्ट्रात ती संख्या 6 वरून आता 10 वर गेलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक दिलासा मोठा मिळालेला आहे. पण मराठवाड्यात अजूनही एक केंद्र आहे, त्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांची चिंता कायम आहे.
लातूरच्या शैक्षणिक बाजारात दरवर्षी 500 कोटींची उलाढाल होत असावी. अशा लातूरला नीटचं परिक्षा केंद्र नाही आहे. ते आहे 350 किलोमीटर लांब औरंगाबादला. 28 फेब्रुवारीला ABP माझानं नीटसाठी महाराष्ट्रात फक्त 4 केंद्र असल्याची बातमी दाखवली. एकेका विद्यार्थ्याला परीक्षेसाठी किमान 350 ते 400 किलोमीटरचा प्रवास करावा लागणार होता. माझाची बातमी बघून काँग्रेस खासदार राजीव सातव यांनी लोकसभेत प्रश्न मांडला. मनुष्यबळ विकास मंत्र्यांनी चूक दुरुस्त केली आणि देशभरात नव्या 23 परीक्षा केंद्रांची घोषणा केली, ज्यात महाराष्ट्रातल्या 4 नव्या परीक्षा केंद्रांचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांना पुणे, सातारा, कोल्हापूर, अहमदनगरला परीक्षा देता येईल. मराठवाड्यातल्या मुलांसाठी औरंगाबाद, उत्तर महाराष्ट्रासाठी नाशिक आणि अवाढव्य विदर्भासाठी नागपूर आणि अमरावती, तर कोकणासाठी मुंबई ठाण्यात परीक्षा केंद्र असतील.
हे सेंटर वाढवताना म्हणजे कुठल्या पद्धतीचा निकष यामध्ये लावण्यात आला हे सुद्धा पाहणं या निमित्तानं निश्चितपणानं सरकारनं पाहिलं पाहिजे आणि मराठवाडा आणि विदर्भावर यातनं अन्याय झाला नाही पाहिजे. उलट मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यात यांनी सेंटर करायला पाहिजेत. ते करत नसाल तर किमान मोठ्या शहरात तरी ती सेंटर झाली पाहिजे. कारण माझा किनवटचा विद्यार्थी औरंगाबादला जायला त्याला 400 किलोमीटर लागणार आहेत. 400 किलोमीटर जाणार कधी, अभ्यास करणार कधी, परीक्षेचं सेंटर शोधणार कधी आणि परीक्षा देणार कधी आणि त्या स्पर्धेत पास कधी होणार, अशी परिस्थिती आहे.
प्रकाश जावडेकरांनी 23 केंद्र वाढवून देशाला दिलासा देत असल्याचं म्हटलं असलं तरी मराठवाड्यात औरंगाबाद हे एकमेव केंद्र आहे. त्यामुळे उस्मानाबादच्या मुलाला 350 किलोमीटरचा 6 तासांचा प्रवास करून औरंगाबादला यावं लागेल, तर सिंधुदुर्गच्या मुलांना 534 किलोमीटरचा 10 तासांचा प्रवास करावाच लागेल.
नीटच्या एक्झामला ऑन टाईम पोचावं लागतं. You can't be late, not a single minute you can't be late. त्यामुळे ते खूप टेन्शन होतं की सेंटर कुठलं चूज करायचं. पण लकीली कोल्हापूर सेंटर आहे हे आता मला कळालं. खूप मोठं प्रेशर कमी झालंय त्यामुळे, and we are feeling nice, we are feeling little relax.
तिथे राईट टाईमला पोचलं तर ठीक, नाही तर एक्झाम देता येत नाहीत. 9:05ला जरी गेलं तरी आतमध्ये अटेन्शन मिळत नाही, काही नाही. सो मग त्यामुळे एक रिलॅक्स फिलिंग आहे की नाही, आपण जवळ आहे आणि आपण टाईमवरती पोचूच शकतो. सो ट्रॅफिक वगैरे आपल्याला अंदाज असतो ना की कोल्हापूरमध्ये आहे, सो आपण ह्या टाईमला पोचणार तिथे. सो एक ते चांगली गोष्ट झाली.
महाराष्ट्रातली 2,74,000 मुलं मेडिकलची नीट परिक्षा देत आहेत. त्यांच्यासाठी नव्यानं घोषित केलेली परिक्षा केंद्र मोठा दिलासा आहे. त्यामुळे आता टेन्शन फ्री व्हा आणि अभ्यासाला लागा. राहुल कुलकर्णी आणि प्रशांत कदमसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.